बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सामाजिक न्याय विभागातील तसंच आदिवासी खात्यातील पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याच्या निर्णयावरती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी टीका केली आहे. पाहूयात.
मला असं वाटतं या खात्याचा निधी वळवणं अतिशय चुकीचं आहे, कारण आदिवासी असो, सामाजिक न्याय असो, या खात्याला जो निधी मिळतो तो लोकसंख्येच्या आधारावर मिळत असतो आणि लोकसंख्येच्या आधारावर जर निधी मिळालेला असेल तर तो वळवता येत नाही आणि तो वळवला असेल तर मला असं वाटतं आदिवासी समाजावर आणि सामाजिक न्याय खात्याच्या अखत्यारीत जे जे या समाजाला न्याय देण्याची आवश्यकता आहे, न्याय दिला जावा अशी अपेक्षा आहे, त्यांचा निधी वळवणं मला असं वाटतं सगळ्यात मोठं आहे. माझ्याकडे जी माहिती आहे त्याच्यानुसार सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागासाठी मंजूर तीन हजार नऊशे साठ कोटीपैकी चारशे दहा कोटी रुपये आणि आदिवासी खात्यातले जवळपास तीनशे पस्तीस कोटी रुपये हे लाडकी बहीण योजनेचा जो काही मासिक निधी दिला जातो त्याला देण्यासाठी वळवला गेलेला आहे. निधी वळवावा लागतो, निधी वळवला जात असतो. याचे वेगवेगळ्या ठिकाणी गाभा, बिगर गाभा असे वेगवेगळ्या प्रकारे क्रायटेरिया आहे, परंतु सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी वळवणं हे मला असं वाटतं राज्यातल्या आदिवासी बांधवावर व अन्य सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या बांधवावर मोठा अन्याय सरकार हे करतंय. आम्ही वारंवार सांगतो की सरकार आर्थिकदृष्ट्या मेटाकुटीला आलेलं आहे आणि म्हणून लक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं उडविणाऱ्या गोष्टी सरकार करतं. जसं की परवा त्यांनी काय गुणांकन दिलं, काय अर्थ नाही त्याला. आणि म्हणून या सगळ्या चुकीच्या गोष्टी राज्य या संकल्पनेतून आताच्या घडीला होतंय. आता संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री आहेत, त्यांच्या खात्यात काय चाललं त्यांना माहिती का नाही माहिती मला माहिती नाही. एखाद्या दिवस माहिती जरी असलं तरी त्यांना त्याच्यात विचारलं जातं का नाही जातं हेही माहिती नाही, कारण ज्या अर्थी त्यांच्या खात्याचा निधी वर्ग केलेला जातो आणि त्याला याची माहिती नाही, याचा अर्थ या राज्यामध्ये आताच्या घडी घडीला मंत्र्याला काय व्हॅल्यू आहे हे लक्षात येतं. हे संजय शिरसाट यांचं फक्त दिसतंय, बाकीच्यांचं दिसत नाही, पण बाकीच्यांचं सुद्धा असंच आहे असं माझं म्हणणं आहे. फायनान्स विभाग जरी कोणी फायनान्स मंत्री असलं तरी मुख्यमंत्र्याच्या निर्देशाशिवाय अशा गोष्टी होऊ शकत नाही. तर फायनान्स विभाग असं करत असेल तर मला असं वाटतं अजितदादा मोठ्या सामाजिक न्यायाच्या गप्पा मारतात मोठ्या मोठ्या, त्यांचं खातं जर असं काम करत असेल आणि त्याला मुख्यमंत्र्याची संमती, मी तर म्हणतो मुख्यमंत्र्याची संमती असल्याशिवाय अशा पद्धतीने फायनान्स विभाग करू शकत नाही. आणि म्हणून याला एका विभागाला जबाबदार धरता येणार नाही, तर पूर्णपणे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनाही जबाबदार धरावं लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.